महाविकास आघाडीच्या प्रचारानिमित्तानं आदिवासी पट्ट्यामध्ये फिरत असताना आणि पंचायत समिती सदस्य कावा शेठ गागरे यांच्या माध्यमातून या भागामध्ये पूर्णपणे फिरत असताना आम्ही सर्व कार्यकर्ते निमगिरी गावचे असतील, खटकाळे गावचे असतील, खैरे गावचे असतील आणि यासाठी फिरायचे का मित्रांनो, प्रत्येक गावागावामध्ये जाऊन तुतारीचा हा माणसाच्या मनामध्ये ध्यास घोसून दिला पाहिजे. असा विषय आहे की यापूर्वी ज्या ज्या लोकांनी आपापल्या परीने जो प्रचार चालू ठेवला आहे त्याच्यामध्ये कावा शेठ गागरे यांनी आदिवासी पट्ट्यामध्ये मात्र 15 दिवस झालं जाहीरपणे प्रत्येक गावामध्ये जाऊन घोंगडी बैठक ही सुरू केलेली आहे. आणि आता तो पट्टा पूर्णपणे अजनावळ्यापर्यंत पट्टा पूर्णपणे त्यांचा पूर्ण झालेला आहे. आणि ते प्रत्येक गावात जाऊन हे 10-15 कार्यकर्ते त्यांचे सक्रियपणे घरोघर जाऊन तुतारीचा प्रचार करतात. मित्रांनो, आपल्याला तुतारी म्हणजे हे अमोल भाऊ कोल्हे यांच्या माध्यमातून दिल्लीच्या तख्तीवर ते आपलं त्यांचं नाव ठसवायचे आणि यासाठी आपल्याला ह्या तुतारीचा प्रयोग करायचे. आदिवासी पट्ट्यामध्ये जे कामं केली गेली त्या कामाच्या माध्यमातून आपल्याला एकदा त्यांना पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीनं मतदान मिळून संसदेत आपल्या इथे पाठवायचे, दिल्लीमध्ये पाठवायचे. त्यासाठी आदिवासी पट्ट्यामध्ये अगदी कष्ट करून सगळे बूथ प्रमुख असतील, शाखा प्रमुख असतील, हे सगळ्यांनी अति आटोकाट प्रयत्न चालू केलेले आहेत. आणि पूर्णपणे मतदानापर्यंत प्रत्येक गाव ना गाव छाननी पूर्ण प्रत्येक कार्यकर्त्यापाशी पोहोचला जातोय. म्हणून आतापर्यंत गागरे साहेबांनी जे प्रत्येक कार्यकर्त्यावरती जी बोजा टाकला गेला तो बोजा प्रत्येक कार्यकर्त्यांनी खांद्यावर घेतलेला आहे. आणि या भागामध्ये पूर्णपणे तुतारीचाच हा प्रयोग केला जाणार आहे. आणि कुठलाही चिन्ह न बघता आदिवासी पट्ट्यामध्ये या वेळेला कमीत कमी बस 100% नाही तरी पण 85% तरी मतदान हे तुतारीलाच केलं जाणार आहे, त्यात काही शंका नाही. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.